आमच्या मावशी आहेत, तर त्यांच्या अंगावरती वारं येतं. मग आपण व्हिडिओमध्ये हा हवा देवीची ती
देवी आहे ना, याचे काशीची आहे. पण तिचं मूळ ठाण काशीचं आहे. पण ज्याने जर नवस बोललं तर त्याचा नवस पूर्ण करते. त्यांच्यावर सगळ्यांवर छाया धरते ती. तिच्या बनामध्ये बहुत बहुत लई लई सुंदर आहे.
हा, तर आपलं सर्वांचं बन असं म्हटलं जातं. तर बन का म्हणतो? तर सगळ्या इकडं बघा मोठे मोठे झाडं आहेत, वडाची झाडं, चिंचेची झाडं आणि उंबराची झाडं, असे सगळे झाडं आहेत. आणि इथे आपलं आई सरूआई मातेचं मंदिर आहे. तर जेव्हा जी काही मिरवणूक आली, ती मिरवणूक काठ्यांची जेव्हा कळसाला ह्या काठ्या लागतात तेव्हा सगळेजण नारळ फोडतात, त्याशिवाय काही नारळ फुटले जात नाही. तर बघा इथे तळं आहे. हा, तर इथे तळं आहे. तर
दाखव, नारळ बिरळ किती फोडतात, किती हे चालले आमच्या इकडं.
तर आता उन्हाळा दिवस असल्यामुळे तळ्याला काही जास्त पाणी नाहीये, पण जेव्हा अक्का जेव्हा कळसाला काठ्या लागतील तेव्हाच नारळ फोडले जातात.
तेव्हाच तसं नारळ
तसं नारळ फुटला जात नाही.
पवित्र जळ आहे, याच्यामध्ये भांडी निघत होती.
हा, पूर्वीच्या काळी.
निघत होती, आता भांडी निघती नाही. म्हणजे आता इथं जेवण बनवायला माणसांची गरज होती.
पहिला पहिला नैवेद्य काय होता?
चिंचचा आणि गुगऱ्या बाजरीच्या.
चिंब. हा, चिंब, कारण इथं सगळी चिंचेची झाडं होती आणि या देवीला नैवेद्य पूर्वी तर चिंचेचा चिंब आणि भाकरी.
चिंब आणि चिंचचं म्हणजे बाजरीच्या.